नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाचा आज अखेरचा दिवस आणि या अखेरच्या दिवशी एक चांगली घटना घडलेली आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर फरार असलेला Walmik Karad आज पुणे पोलिसांना शरण आलेला आहे. त्याच्या शरणागतीनंतर राष्ट्रवादी शपाचे नेते Jitendra Ahwad यांना एक प्रश्न पडलेला आहे. ते विचारतात की या कराडच्या विरोधात अजून फक्त खंडणीचा गुन्हा का, खुनाचा गुन्हा अजून का दाखल झालेला नाही आहे? आव्हाड यांना फक्त मारहाणीचा अनुभव आहे, त्यांना तपासाचा अनुभव नाही आहे आणि त्यामुळे त्यांना असे बिनबुडाचे प्रश्न पडत असतात. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अजून आरोपी करण्यात आलेला नाही आहे, परंतु त्याच्या विरोधात आवादा ग्रीन एनर्जी या कंपनीकडून खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो एकूण घटनाक्रम आहे त्याची सुरुवात या खंडणी प्रकरणातून झालेली आहे आणि Santosh Deshmukh यांची हत्या हे या खंडणी प्रकरणाचं पर्यवसान आहे. शहरातल्या गुंडगिरीची मोठी चर्चा असते, परंतु गावखेड्यामध्ये काय घडतं आहे हे आपल्या कायम नजरेआड असतं. शहरामध्ये जे गुंड आहेत ते छोटे मोठे साप वाटतील अशी परिस्थिती जेव्हा आपण गावाकडे बघतो तेव्हा लक्षात येते, खरे ॲनाकोंडा तर गावामध्येच आहेत. गावामध्ये ज्या कंपन्यांना आपलं कामकाज करायचं असतं त्यांना राजकीय आश्रय असलेला गावगुंडांचा प्रचंड मोठा त्रास होतो. आवादा कंपनी त्याचं उदाहरण आहे. केजमध्ये या कंपनीचा पवन ऊर्जा प्रकल्प होता आणि मस्साजोगमध्ये या कंपनीचं गोदाम होतं. या कंपनीला खंडणीसाठी प्रचंड मोठा त्रास देण्यात आला आणि Santosh Deshmukh यांची जी काही हत्या झाली आहे ती हत्या या साखळीची एक कडी आहे. पुणे पोलिसांना शरण जाण्यापूर्वी वाल्मिक कराडने एक व्हिडिओ जारी केला होता. बहुधा त्याला एन्काउंटरची भीती वाटत असावी आणि त्याच्यामुळे त्याने आधीच असं जाहीर केलं की आज आपण पोलिसांना शरण जातोय. या व्हिडिओमध्ये हा Walmik Karad म्हणतो की Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे आणि आपलं नाव या प्रकरणाशी केवळ राजकीय हेतूने जोडलं जात आहे. या घटनाक्रमाची सुरुवात झाली अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसपासून. चोवीसपासून हे सगळं प्रकरण घडतं आहे आणि सुरुवातीपासून जर आपण हा घटनाक्रम पाहिला तर आपल्या लक्षात येतं की वाल्मिक कराडचा या घटनाक्रमाशी सुरुवातीपासून संबंध आहे. पोलीस ठाण्यामध्ये ज्या काही तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की गेले सात महिने हा घटनाक्रम घडतोय आणि हा घटनाक्रम अत्यंत भयंकर प्रकारचा आहे. वाल्मिक कराडची पिलावळ या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळते. काही नावं वारंवार येतात. सुदर्शन घुले, विष्णू चाटे, एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओसुद्धा आहे जी सुरुवातीपासून या घटनाक्रमामध्ये आपल्याला दिसते. या कराडच्या सांगण्यावरूनच आवादा ग्रीन एनर्जी या कंपनीकडून खंडणी मागण्यात आली. या खंडणी प्रकरणामध्ये Santosh Deshmukh आडवे येत होते म्हणून त्यांचा अडसर दूर करण्यासाठी आधी त्यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांचे हालहाल करण्यात आले आणि अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली.
इतकं क्रौर्य का दाखवण्यात आलं? त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांची इतकी विटंबना का करण्यात आली? याची कारणंसुद्धा स्पष्ट आहेत. या टोळीला केज परिसरामध्ये, BEED परिसरामध्ये त्यांची भयंकर दहशत निर्माण करायची होती. जी दहशत आहेच ती अनेक पटीने वाढवायची होती आणि म्हणून ही विटंबना करण्यात आली की जेणेकरून पुढच्या वेळेला फक्त फोन गेला तरी समोरच्या व्यक्तीने पैसे टाकले पाहिजेत. आवादा कंपनीकडून खंडणी मागणाऱ्या खंडणीखोरांना जर पहिल्या पावलावर रोखलं असतं तर कदाचित आज Santosh Deshmukh जिवंत असते. Jitendra Ahwad सुरुवातीपासून या विषयामध्ये तेल ओतण्याचा प्रयत्न करतायत, हा विषय पेटवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी अनेक प्रकारची विधानं केलेली आहेत, परंतु त्यांचं एक विधान मात्र शंभर टक्के सत्य आहे. हे जातीपातीतल्या विद्वेषाचं प्रकरण नाही आहे, हे निव्वळ खंडणीचं प्रकरण आहे आणि खंडणी प्रकरणाचं पर्यावसन Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये झालेलं आहे. आवादा कंपनीला केजमध्ये मोठा पवन ऊर्जा प्रकल्प उभारायचा होता. प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी सुनील शिंदे यांची नियुक्ती केली. सुनील शिंदे यांना धमक्या येऊ लागल्या. अठ्ठावीस मे रोजी तर त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना धमकवण्यात आलं, जर तुम्हाला इथे पवन ऊर्जा प्रकल्प उभारायचा असेल तर तुम्हाला खंडणी द्यावी लागेल आणि खंडणी दिल्याशिवाय तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचं काम करता येणार नाही. अर्थात या अपहरणानंतर प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये गेलं, तिथे पोलिसांनी एफ आय आर केला, परंतु कोणतीही ठोस कारवाई झाली नसावी. जर झाली असती तर हे प्रकरण पुढे वाढलं नसतं आणि सुनील शिंदे यांना धमक्या आल्या नसत्या. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या आणि केजमध्ये झालेलं खंडणी प्रकरण याचा थेट संबंध आहे. तुम्ही पोलीस रेकॉर्डमध्ये एफ आय आरच्या तारखा जर बघितल्या तर तुम्हाला हा संबंध स्पष्टपणे लक्षात येऊ शकतो. Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली आणि वाल्मिक कराडच्या विरोधात खंडणीचा गुन्हा अकरा डिसेंबर रोजी दाखल करण्यात आलेला आहे. आवादाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुनील शिंदे हे आवादाचे तेच प्रकल्प अधिकारी आहेत ज्यांचं अठ्ठावीस मे रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यांच्याकडे खंडणीची मागणी करण्यात आली होती. सुनील शिंदे आपल्या तक्रारीत असं म्हणतात, म्हणजे ती तक्रार जी अकरा डिसेंबर रोजी त्यांनी केज पोलीस ठाण्यामध्ये केली होती, ते असं म्हणतात की एकोणतीस सप्टेंबर रोजी मला माझ्या मोबाईल नंबरवर फोन आला. फोन विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून आलेला आणि विष्णू चाटे यांनी त्यांच्या मोबाईलवर माझं Walmik Karad यांच्याशी बोलणं करून दिलं. वाल्मिक कराडनी मला स्पष्टपणे सांगितलं की केलेल्या मागण्या पूर्ण करा, तोपर्यंत तुम्हाला केजमध्ये काम करता येणार नाही आणि सुरू असलेली सगळी कामं तोपर्यंत बंद करा. सुदर्शन घुले हा जो वाल्मिक कराडचा माणूस होता त्याने नंतर थेट भेटूनसुद्धा हीच धमकी मला पुन्हा दिली होती. Walmik Karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तीन जणांच्या विरोधात हा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खंडणीची जी रक्कम ज्याची चर्चा आहे तो आकडा दोन कोटीच्या आसपास आहे. आणि कल्पना करा की या वाल्मिक कराडचं तोंड किती मोठं होतं, त्याची हाव किती वाढली होती आणि एका कंपनीला धमकवण्यापर्यंत त्याची मजल गेली होती. याचा अर्थ अत्यंत स्पष्ट आहे की वाल्मिक कराडच्या पाठीशी कोणतरी मोठा माणूस होता. या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा Santosh Deshmukh हा केवळ आणि केवळ पोलिसांच्या गलथान कारभाराचा बळी आहे हे आपल्या लक्षात येतं. नऊ डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांची हत्या झाली. त्याच्या तीन दिवस आधी मस्साजोगमध्ये एक घटना घडली होती. सहा डिसेंबर रोजी आवादा कंपनीच्या गोदाममध्ये घुसण्याचा या कराड टोळीच्या लोकांनी प्रयत्न केला होता.
वॉचमन अमरदीप सोनवणे, अशोक सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे या तिघांना दमदाटी करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली, मारहाण करण्यात आली आणि गावचे सरपंच म्हणून Santosh Deshmukh यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतली आणि हे प्रकरण धसास लावण्यासाठी ते पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते. केज परिसरामध्ये अशा प्रकारच्या एकापेक्षा एक गुन्ह्यांची मालिका घडत असताना पोलिसांची भूमिका पूर्णपणे निष्क्रिय आणि बोटचिपी दिसते. अनेकदा तर हे पोलीस गुंडांच्या सोबत उभे आहेत अशा प्रकारचं चित्र दिसतं. सहा डिसेंबर रोजी गोदामासमोर जे काही कांड घडलं त्या प्रकरणानंतर दुसऱ्या दिवशी मस्साजोगच्या बाजारपेठेमध्ये तेच पोलीस विष्णू चाटेच्या सोबत चहापान करतायत, गप्पा टप्पा करतायत, हास्यविनोद करतायत, असं चित्र मस्साजोगच्या लोकांनी पाहिलं. आणि जेव्हा आपण काहीही केलं तरी काहीही होत नाही हे गुंडांच्या लक्षात येतं तेव्हा त्यांची हिंमत वाढते. आणि मस्साजोगमध्ये नेमकं तेच झालं. गोदाम प्रकरणामध्ये या गुंडांना जर पोलिसांनी चेचलं असतं, त्याच्या आधी जे अपहरण प्रकरण आहे तेव्हा जर चेचलं असतं तर कदाचित Santosh Deshmukh यांच्याकडे वाकडी नजर करून पाहण्याची हिंमत या टोळीमध्ये झाली नसती. परंतु ते न घडल्यामुळे Santosh Deshmukh यांचं अपहरण होतं, त्यांना जबरदस्त मारहाण होते आणि अत्यंत हालहाल करून त्यांची हत्या करण्यात येते. हा संपूर्ण जो घटनाक्रम आहे त्या घटनाक्रमामध्ये अपहरणाचा गुन्हा आहे, धमकीचा आहे, खंडणीचा आहे, घरफोडीचा आहे आणि इतके गंभीर गुन्हे घडून सुद्धा पोलीस मख्खपणे बसून राहतात, कोणतीही ठोस कारवाई करत नाहीत. कदाचित पोलिसांवर दबाव असू शकेल, हा दबाव राजकीय असू शकेल किंवा पैशाचं वजन इतकं असेल की पोलिसांना हालचाल करता झाली नाही. एखाद्या फेरीवाल्याकडून हफ्ता मागावा तसा Walmik Karad आणि त्याचे लोक एका अशा कंपनीकडे हफ्ता मागतात, खंडणी मागतात जी तीन तीन राज्यामध्ये त्यांचे प्रकल्प करते. खंडणी मागितली जाते आणि ही कंपनी या खंडणीखोरांच्या समोर अक्षरशः गोगलगाय बनते. आपण जेव्हा पुराणातल्या कथा ऐकतो, आपण जेव्हा रामायणातल्या कथा ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं किंवा एखादा असुर जेव्हा उन्मत्त होतो, अनेक प्रकारचे अत्याचार त्याचे सुरू असतात. तो महिलांचं अपहरण करतो, तो देवादिकांना बंदी बनवतो, तो ग्रहताऱ्यांना बंदी बनवतो, परंतु तरीसुद्धा त्याचा एक केस वाकडं करण्याची क्षमता, हिंमत कोणी दाखवू शकत नाही. आणि त्याचं कारण एकच असतं की या असुराला कोणाचं तरी वरदान असतं, त्या वरदानाचं कवच याला लाभलेलं असतं. कुणीतरी जबरदस्त शक्ती या असुराच्या पाठीशी उभी असते आणि त्याच्यामुळे कोणालाही त्याचं वाकडं करता येत नाही. BEED मध्ये सुद्धा असंच घडलं आहे का? मस्साजोगमध्ये जे हत्या प्रकरण झालं त्या हत्या प्रकरणातला जो सूत्रधार आहे त्याच्या पाठीशी सुद्धा अशीच कोणतीतरी जबरदस्त शक्ती आहे का? हा संपूर्ण घटनाक्रम असा आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला प्रत्येक पावलावर दबाव दिसतो. हा दबाव निश्चितपणे राजकीय दबाव आहे. Santosh Deshmukh याच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचा खरोखर संबंध आहे का याचा तपास पोलीस घेतीलच आणि सगळे धागेदोरे इतके स्पष्ट दिसत असताना वाल्मिक कराडला या प्रकरणापासून वेगळं ठेवणं हे जवळजवळ अशक्य दिसतंय. परंतु जे काही सत्य आहे ते तपासामध्ये समोर येईलच. वाल्मिक कराडच्या पाठीशी जर कोणती राजकीय शक्ती आहे ती शक्ती संपवण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना करावं लागेल. अशा प्रकारची अनेक आव्हानं देवेंद्र फडणवीस यांनी याच्यापूर्वी यशस्वीपणे परतवलेली आहेत आणि या कसोटीवर सुद्धा राज्याचे गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून ते यशस्वी होतील अशी राज्यातल्या जनतेला आशा आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.